संपूर्ण कुटुंब आनंदात होते. कारमध्ये गाणी सुरू होती. प्रत्येकजण आपापसात हसत होते, मस्करीसुद्धा करत होते. नव्या Volvo X C ninety luxury कारमधून कुटुंब ख्रिसमसच्या सुट्टीत एकत्र गावी चालले होते. गावी पोहोचण्यासाठी काही तास शिल्लक होते, परंतु त्यांच्या त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. आपला वाटेतच मृत्यू उभा असेल याची कल्पना कुणीही केली नसेल. एका क्षणात सर्व काही होत्याचं नव्हतं झालं आणि संपूर्ण कुटुंब मृत्यूच्या दाढेत ओढले गेले. बेंगळुरू येथील एका सॉफ्टवेअर कंपनीचे सीईओ आणि त्यांच्या कुटुंबातील पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. मोरबगी येथील मूळ रहिवासी असलेले व सध्या कर्नाटकातील बेंगळुरू येथे स्थायिक झालेले चंद्राम योगापगोळ हे उद्योजक होते. त्यांची स्वतःची बेंगळुरू येथे सॉफ्टवेअर कंपनी आहे. तसेच विदेशात त्यांचे उद्योग आहेत. आई वडिलांना भेटण्यासाठी ते आपल्या कारने मोरबगी गावी आले होते. कुटुंबियासोबत दोन महिन्यांनी ते गावी येत होते. आजही ते कुटुंबियासोबत आई वडिलांना व नातेवाईकांच्या लग्न सोहळ्यासाठी गावी येण्यास निघाले. चंद्राम यांनी लांबचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी दोन महिन्यांपूर्वीच दीड कोटींची नवी कार खरेदी केली होती. बेंगळुरू तुमकूर राष्ट्रीय महामार्गावर नेलमंगळजवळ कार आली असताना तुमकूरहून बेंगळुरूला निघालेला कंटेनर दुसऱ्या कारला साईड देताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. कंटेनर डिवायडरला धडकून दुसऱ्या बाजूला समोरून येणाऱ्या चंद्राम इरगोंडा योगापगोळ यांच्या कारवर कोसळला. यात कारमधील सर्वांचा कंटेनरखाली चिरडून जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी कर्नाटक पोलिसांनी क्रेनच्या साहाय्याने कंटेनर हटवून मृतदेह बाहेर काढले.